अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं होतं, त्यावेळी असंख्य लोक त्यांच्या मागे उभे होते. जरांगेंसाठी अख्खं गाव सुद्धा एकजूट झालं होतं. निस्वार्थ भावनेतून अनेकांनी आर्थिक मदत केली, गाड्या दिल्या, साहित्य दिलं आणि वेळही दिला. त्यानंतर मात्र एक एक सहकारी मनोज जरांगेंच्या या आंदोलनातील काही गोष्टींवर नाराज झाले. त्यातलं पहिलं नाव म्हणजे Dr Ramesh Tarak. आंतरवालीच्या Ramesh Tarak यांनी मनोज जरांगेंनी आंतरवाली सराटीमध्ये गावात आंदोलन करू नये अशी भूमिका घेतली होती. जरांगेंच्या आंदोलनामुळे गावकऱ्यांना त्रास होतोय, आरक्षणाचा मुद्दा मागे पडून जातीय सलोखा बिघडतोय अशी भूमिका Ramesh Tarak यांनी घेतली होती. त्यानंतर जून 2024 मध्ये जरांगेंच्या समर्थनार्थ झुंजार छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तारक यांच्या तोंडाला काळं फासलं होतं. त्यानंतर आता त्याच लोकांनी Ramesh Tarak यांचा दुग्धाभिषेक केलाय आणि झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करत चूक सुधारली आहे.
सर्व बांधवांना आजचा क्षण खरंच आनंदाचा आहे की माझा चुकलेला जो एक बांधव आहे, जो रस्ता चुकला होता आणि त्याला जो गैरसमज झाला होता, त्याचा गैरसमज आज खऱ्या अर्थाने दूर झाला आहे. मी त्यावेळेसही प्रतिकार करू शकत होतो, पण मी प्रतिकार केला नाही, कारण मला माहिती होतं की सत्य समोर यायला वेळ लागेल आणि सत्य जेव्हा कळेल तेव्हा त्यांना त्याचा पश्चाताप होईल. त्याच्यामुळे मी त्यावेळेस काही प्रतिक्रिया दिली नव्हती. फक्त एवढंच माझं म्हणणं होतं की कुठली गोष्ट चर्चा आणि ती सोडायला पाहिजे होती. झालं ते झालं, आता त्याला हरकत नाही. पण आता सत्य समोर आल्यानंतर त्यांना जो पश्चाताप झाला त्याच्यातून मला पण आनंद झाला आहे आणि त्यांच्या दिलगिरी व्यक्त केली आहे त्याबद्दलही मी आनंदी आहे. पण समाजासाठी काम करताना ह्या गोष्टी घडतच असतात. समाजासाठी माझं किती मोठं योगदान आहे हे त्यांनाही नंतर कळलं, सोबत असतानाही कळलं. समाजासाठी मी जवळपास 12 ते 14 महिने दवाखाना बंद ठेवून समाजासाठी गाड्या, घोड्या, पैसा, कपडे लते सगळे मी पुरवले सुरुवातीला आंदोलन उभा राहीपर्यंत. पण जेव्हा आंदोलन उभा राहिलं आणि आंदोलन मोठं झाल्यानंतर काही लोकांना ते त्रासदायक वाटायला लागलं माझा सहभाग, आणि मग तो काहीतरी कट कारस्थान करून बदनाम कसा हां
तुमचाच नाही, बऱ्याच लोकांना आपला सहभाग नकोसं वाटायला लागला होता.
आणि मग ते बदनाम करून ते बाजूला करण्याचं हे झालं.
हा हा,
आणि मग ते गावातलं जे वातावरण ते जातीवादाकडे चाललं, गावातलं खेळीमेळीचं वातावरण बदलायला आणि ते कुठंतरी मला वाटलं की हे चुकीचं होतं. आंदोलनाची जागा कधीही ही शासकीय कार्यालयासमोर असावी, कुठल्या गावात किंवा कुठल्या मंदिरात नसावी. म्हणून मी ती त्यावेळेचं जे वातावरण पाहून तो निर्णय घेतला होता आणि ते योग्यच होतं. हे समाजाला समजायला वेळ लागला नाही. भरपूर लोकांनी त्यावेळेस मला सपोर्ट केला त्या गोष्टीचा. जे झालं ते झालं. आपण इथून पुढे जे समाजासाठी काम करत होतो ते करत राहू आणि करत राहणार आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आपण समाजासाठी काम करत राहू.
सोबत
नवीन वर्षाच्या शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
नवीन वर्षाच्या सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
अशा प्रकारे मनोज जरांगेंविरोधात पहिलं बंड करणाऱ्या Ramesh Tarak यांनी सत्य समोर आलं म्हणत जरांगे आणि त्यांच्या अवतीभोवती असणाऱ्या लोकांवर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय आणि ज्यांनी जरांगेंच्या समर्थनार्थ हे कृत्य केलं होतं तेही नाराज असल्याचं यातून दिसून येतं. मनोज जरांगेंचे सहकारी असलेले Ramesh Tarak यांनी सुरुवातीच्या काळात महत्त्वाची भूमिका या आंदोलनात बजावली होती. मात्र नंतर आंदोलन हे भरकटतंय असा आरोप करत त्यांनी फारकत घेतली होती आणि त्यानंतरच हे सर्व घडलं होतं. आता दुग्धाभिषेक झाल्यानंतर पुन्हा एकदा या प्रकाराची चर्चा होते. पण एकूणच झालेला हा प्रकार, आधी घडलेला प्रकार याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.